निर्भीड आणि ताज्या घडामोडी काही क्षणात आपणापर्यंत पोहोचवणारं मराठी न्यूज पोर्टल महाराष्ट्र लाईव्ह. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.
नमस्कार, मी श्रीराम क्षीरसागर. आपण पाहता आहे महाराष्ट्र लाईव्ह. बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात दाखल केलेल्या तक्रारीची. काँग्रेस पक्षाने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा मतदानाचा अधिकार काढून घेतला होता, असा दावा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी औसा येथील प्रचार सभेदरम्यान केला होता. हा दावा खोटा असून काँग्रेस पक्षात काम करणाऱ्या कार्यकर्त्यास हानी पोहोचू शकतो. या कारणामुळे उस्मानाबाद येथील काकासाहेब सोनटक्के या तरुणाने पंतप्रधान मोदी विरोधात आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल केली आहे. या तरुणाचे काय म्हणणे आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काय म्हटले होते, आपण पाहूयात.
आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यातील उमेदवार आदरणीय ओमराजे निंबाळकर यांच्या प्रचारात माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रचार सभा घेतली. या सभेत सभेत माननीय नरेंद्र मोदी हे अतिशय बेजबाबदारपणे खोटे बोलत आहेत. नरेंद्र मोदी यांनी काँग्रेस पक्षाने बाळासाहेब ठाकरे यांचे नागरिकत्व रद्द केले व त्यांना मतदानाच्या अधिकारापासून वंचित ठेवले असे खोटे बोलून काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते व हिंदू समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला व आणखीनही जे कालबाह्य झालेले मुद्दे आहेत या याच मुद्द्यावर निवडणुका जिंकण्याचे स्वप्न बघून अतिशय बेजबाबदारपणे देशाचे पंतप्रधान अवघ्या साध्या ग्रामपंचायतीच्या सदस्यासारखे बेजबाबदारपणे बोलत आहेत. तरी त्या अनुषंगाने आम्ही आणि जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी उस्मानाबाद यांच्याकडे आचारसंहिता भंगाचा गुन्हा नोंद करावा अशी तक्रार दिलेली आहे आणि त्या अनुषंगाने आम्हाला अपेक्षा आहे की माननीय नरेंद्र मोदी यांच्यावर गुन्हा नोंद होईल.
कांग्रेस आज संकल्प पत्र में हम जिएंगे तब तक तीन सौ सत्तर नहीं हटाएंगे की बातें करती है. अरे कांग्रेस में अकल होती और उन्नीस सौ सैंतालीस में ऐसी हिम्मत के साथ खड़ी होती कि हम देश का बंटवारा नहीं होने देंगे तो ये पाकिस्तान पैदा ही नहीं होता. ये पाकिस्तान कह रहा है, वही भाषा कांग्रेस के चुनाव मैनिफेस्टो में दिखाई दे रही है. भाइयों बहनों, ये बड़े जोरों से कह रहे हैं कि देश में से हम देशद्रोह का कानून हटाएंगे. मैं जरा कांग्रेस वालों को कहता हूं कि दर्पण में जाकर के अपना मुंह देखो, आपके मुंह में मानव अधिकार की बातें शोभता शोभा नहीं देती है. आप कांग्रेस वाले, आपको हिंदुस्तान के एक एक बच्चे को जवाब देना पड़ेगा, हिंदुस्तान के एक एक बच्चे को न्याय देना पड़ेगा. आप कांग्रेस वालों ने बाला साहब ठाकरे का नागरिकत्व छीन लिया था, मतदान करने का अधिकार छीन लिया था. और आप
Shriram Kshirsagar, Maharashtra live, Osmanabad.